अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडेराय जेजुरी नगरीत पाण्याचे भीषण संकट उभे राहिले असून 10 दिवसापासून जेजुरीकर नागरिकांना पाणी मिळाले नसल्याने जेजुरीकर नागरिक संतप्त झाले. 7 दिवसाच्या आत पाण्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेणार असल्याची माहिती जेजुरीकर ग्रामस्थांनी दिली आहे. पाहूया.
सुविधा करून द्या, तुमची सुविधा होत आमच्या टाकीत एक एक टँकर टाका, माझी विनंती आहे. हा, माझा हात जोडून विनंती आहे नगरपालिकेला.
सगळ्यांना, कारण की खाली बी पाणी नाही कोणाला, स्वयंपाकाला नाही, हे कोणालाच नाही पाणी.
खाली पाणी नाही, या बाया आमच्या सगळ्या पीठ पाण्याच्या बसल्यात, पोरं सोरं घेऊन आम्ही करायचं काय?
10 दिवस झाले आज खाल्ल्या लोकांना पाणी नाही.
मला सांगा तुम्ही.
मग विचार करा तुम्ही, खाल्ल्या लोकांनी काय करायचं?
काय दुकानात वस्तू आहे म्हणून आम्ही आणा ना, आम्ही तुम्हाला त्रास देतो, हा हिशोब काहीच नाही आमचा.
मग स्वयंपाकाला पाणी नाही, घरात कशाला नाही, करायचं काय आम्ही?
कुठला पाहुणा आला तर आम्ही म्हणतो तुम्ही बाहेर जेवण जा.
त्याला आनंद नगरच्या कडून पाणी आणलं, करायचं काय आम्ही लोकांनी?
आम्ही कुठं जायचं? आम्हाला विहीर नाही, हापसा नाही, तुमचा बोर नाही, आमचं काहीच नाही.
एक बाटली आणून काय होणार आहे तेवढे तुम्ही सांगा.
फक्त काय करायचं हे तुम्ही सांगा, आम्ही ऐकायचं.
10व्या दिवस आज पाण्याला, 10वा दिवस.
विद्यानगरला सोसायटी गैरसोय झाली साहेब सगळी आम्हाला आहे ना.
पाण्यावाला फोन केला का पाण्यावाला.
महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या जेजुरीचे आम्ही सर्व नागरिक आहोत. 10-10, 15-15 दिवस जेजुरीकरांना प्यायला पाणी मिळत नाही, एवढी भीषण अवस्था जेजुरीमध्ये सध्या पाहायला मिळते. आज असंख्य जेजुरीकर आम्ही एकत्र येऊन आज नगर परिषदेमध्ये आलो होतो, या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये जर जेजुरीकरांना पुरेसं पाणी मिळालं नाही, पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही, तर सर्व जेजुरीकर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आहोत, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान न करता मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही जेजुरीकरतील नागरिकांनी घेतलेला आहे. प्रशासनानं काही उपाययोजना करून पाणी पुरवठा सुरळीत करावा. भीषण परिस्थिती जेजुरीमध्ये आहे आणि या जेजुरीकरांच्या मागणीची प्रशासनानं दखल घ्यावी अशी आमची सगळ्यांची विनंती.